साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. रात्रीच्या सुमारास येवला शहरासह परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. आलेल्या पावसामुळे येवला शहरातील हुडको वसाहतीत अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने अक्षरशः नागरिकांचे संसार उपयोगी वस्तू या पाण्यामध्ये भिजून गेल्याने घरामध्ये गुडघ्यावर पाणी असल्याने अक्षरशः रात्र पाण्यात काढण्याची वेळ येथील नागरिकांना आली. गेल्या 10 ते 15 वर्षांपासून सतत या वसाहतीत काही घरांमध्ये पाणी शिरत असल्याने येथील नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. तरी शेजारी असलेल्या नाल्याची साफसफाई करावी अशी मागणी वारंवार करून देखील प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
आज 15-20 वर्ष झाले. यापूर्वी बी 15-20 वर्षापूर्वी, त्याच्या पहिले पण भरपूर पाऊस झालेला आहे या भागामध्ये, येवला शहरात. परंतु नगरपालिकेचे प्रशासन व झावरे साहेब जे सॅनिटरी इन्स्पेक्टर हे आत्ता पावी हुडकोमध्ये आलेले नाही. त्यानंतर आम्ही लोखंडे साहेब यांना फोन करून त्यांना सांगितलं की नगरपालिकेची सगळी टीम इथं तात्काळ पाठवण्यात यावा. त्यानंतर अद्यापही नगरपालिकेचा एकही व्यक्ती इथं आलेला नाही. म्हणून आम्ही ह्या झोपलेली नगरपालिका आहे यांना जागी करण्यासाठी 2 दिवसानंतर यांनी जर इथं काम केलं नाही तर सगळे हुडकोवासीय त्या नगरपालिकेमध्ये जाऊन सगळं बाडबिस्तर घेऊन आम्ही तिथं राहायला जाणार आहे आणि याची जबाबदारी सगळी त्या नगरपालिकेच्या सीओ राहणार आहे.
चा पाऊस हा इतका भयानक होता की त्याच्यामुळे आमचे म्हणजे पूर्ण हुडको हे पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे आणि पाणी असं आहे की पूर्ण नाला इतका साचला आहे, तिथे सगळी जो गटार आहे ती सगळी ती जमिनीतून पाझरून आमच्या घरामध्ये ती आमच्या सगळ्याची इतकी फुल झाली, घाण झाली एकदम, तरी घाणसुद्धा घरामध्ये पसरली होती आणि त्या घाणीमुळं आता ते पाणी उपसायचं कसं आणि घरी झोपायचं कसं, खाण्यापिण्यासुद्धा वांदे आहेत, जेवणाचं कसं सोय लागेल आमची. आणि इथं नगरपालिकेचा एकही माणूस व्यक्ती आलेला नाही इथं आणि त्यांची कुठल्या प्रकारची मदत झाली नाही किंवा कुठल्या प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं नाही. मग अशा वेळेमध्ये आम्ही सामान्य माणसाने करायचं तरी काय?
आल्यापासून खूप त्रास आहे. आमचे लहान लेकरं आहे, घरात इतकं पाणी घुसतं. आम्हाला 10-15 वर्ष झाले इथं माझी मला लग्न होऊन, पण तसाच पाण्याचा त्रास आहे सतत. आता लहान मुलं घेऊन आम्ही कसं राहायचं, जेवायचं कसं, आम्हाला बसायला झोपायला अजिबात जागा नाही. प्रशासन नगरपालिकेचे कोणतीच व्यक्ती इथं आलेली नाही.
आणि कुणी बघितलं सुद्धा नाही इथं येऊन. आमच्या घरात इतकं पाणी डबडब करतंय, कुणी इकडे येत सुद्धा नाही, बघत नाही. फक्त येता फक्त मतं घ्यायच्या वेळेस, नंतर कुणी चक्कर सुद्धा मारत नाही. काय परिस्थिती आहे काय नाही. नाल्याचं काम पण सगळं दुरुस्त चुकीचं करून ठेवलेलं आहे. सगळं पाणी घरात येतं आमच्या. काहीच काम बरोबर झालेलं नाही. पालिकेचे लोक पाणी सुद्धा करत नाही. फक्त येत आहे, तुम्हाला झोपायला जागा आहे का? ते परत आले सुद्धा नाही. तुम्हाला जेवण आणून देतो, ते परत आले सुद्धा नाही.
नाले सफाई नाही, काही नाही. ढापे काढायला सांगितले तर म्हणतात 300 रुपये द्या, यांना पगार द्या, वरून 300 रुपये द्या. सरकारकडून पगार मिळतो, परत गोरगरिबांकडून 300-300 रुपये घ्यायचे. आम्ही काय फास घेऊन लटकायचं का? एवढं करून परत 8-8 तास मोटारी लावायच्या, परत ते लाईट बिलवाले आमच्याकडे येतात, लाईट बिल भरा. कुठून काय आमच्या काय घरी एवढी धाबळ आहे का? आम्ही काय गव्हर्नमेंट सर्व्हिसदार आहे का? हां, हे सरकार काय कामाचं आहे मग? सोय हाडकोत जरी आमच्या घरं खाली खाली जरी घरे, तुम्ही नुसते इलेक्शन लढले का आम्हाला करा अंगणावर, करा गल्ल्यावर, बाकी काय करता? आणि आमच्याकडे इलेक्शनला मतं मागायला आता दारात उभं करणार नाही आम्ही परत मतं मागायला आल्यावर कुठून देऊ.